सरकारला दुःखाची जाणीव करून देणे हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलाय आणि त्यासाठी द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तुम्हीच सांगा, आम्ही जगायचं की नाही ते? सरकार, शेपूट हलवून हलवून म्हैस पण दमते, पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडत नाही. कोरड्या आबाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिन बापाची लेकरं असल्यासारखी माळरानावरती फिरणारी जनावरं, गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार, तर गावाकडे कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती बरं झालं असतं, अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून शांत झोपी गेलो असतो तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचरासारखे चिटकून बसले सात बाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभा आहे सरकार. आबाळ पण सावत्र आईसारखं वागतंय, दुष्काळानं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यासाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेले देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोराला चोरून आणलेले दोन घास खाताना त्या पोराला बापाला अभिमान वाटावा की स्वतःच्या जगण्याची लाज. सरकार, अजून वेळ गेलेली नाही. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही त्या दिवशी उभं पीक जाळतो आम्ही, त्याच दिवशी तुमच्या नावाचं सुतकच पाळतो आम्ही. सरकार, एकच सांगतोय, एक किलो गव्हासाठी एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल, त्या दिवशी माझ्या चितेकडे बघा, माझ्या पिंडाला कावा शिवलेला नसेल, कावा शिवलेला नसेल.